81 81 गाड्या सुटल्या.
3 सुटला.
या मैदानाचा गट क्रमांक 3 सुटला, लक्षात घ्यावो. 12 गाड्या पळतायत, 12 गाड्यामध्ये रणसंग्राम चालू झाला. एक गाडी, 2 गाडी, 3 गाडी, 12 गाड्या पळतात. गाड्यावर लक्ष द्यावो. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. बघा लढत, बघा लढत आणि सुंदर.
निकाल गेला थर्ड अंपायरकडा. काटाकीर लढत झाली.
स्क्रीनवाले, स्क्रीनवाले लक्षात घ्या, सुट्टी बसली स्क्रीन बंद आहे. सुट्टी बसली स्क्रीन बंद आहे.
या ठिकाणी रायफल 81 81 चे मालक विनोददादा चव्हाण यांच्याकडून विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांना 500चा इनाम आहे आणि समाधानकर्त्यांना 500 इनाम आहे. तुमचे तुम्ही बक्षीस द्यावं. त्याचबरोबर Republican Party of India
Devkate manager, खालची स्क्रीन बंद पडली, आपण जरा खाली जायचं, सुट्टीपाशी जायचं. देवकाते मॅनेजर बोला. लक्षात घ्या, पुसेगावकरांच्या वतीनं ऐतिहासिक असा निर्णय घेतला गेला. ज्या पुसेगावला बैलगाडी शर्यतीची पंढरी समजलं जातं, ज्या पुसेगावला बैलगाडी क्षेत्रातलं तीर्थक्षेत्र समजलं जातं, अशा पुसेगावकरांनी ऐतिहासिक निर्णय घेतला हो. पुसेगावची एकही गाडी, पुसेगावचा एकही बैल आणि पुसेगावच्या नावावर गाडी पळवली जाणार नाही असा ऐतिहासिक निर्णय पुसेगावकरांनी घेतला. वाघाचं काळीज लागतं हो, हत्तीसारखी बैल वर्षभर सांभाळायची आणि असा निर्णय घ्यायला. अभिनंदन आहे पुसेगावकरांचं सुद्धा.
गट क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी. हनुमंत भैया हिंदलकर, ओमकार खोमने सिरसने, हिंद केसरी मल्हार ग्रुप वडगाव. पावती क्रमांक 1183 या गाडीचा प्रथम क्रमांकाला 4 सुटला.
गाड्या सुटल्या मैदानाचा गट क्रमांक 4 सुटला. एक गाडी बाद झाली, 2 गाडी बाद झाली आणि 7 गाड्यांमध्ये रणसंग्राम. चौथी गाडी बाद झाली. बघा लढत, बघा हो, 8 पाय पळतायत आणि अतिशय सुंदर हो, अतिशय सुंदर. गाडीवान वाचला.
गावाले असं काळजी घेऊन गाड्या बघा बर का. एकदा आमचं लक्ष आहे म्हणून आम्ही तुम्हाला सावध केलं.
डिपार्टमेंट तुम्ही काट्या नुसते हातात घेऊ नका, ते लांब हाना माग जराशे.
ऐका स्वयंसेवक, स्वयंसेवक, स्वयंसेवक खाली पायावरती मार, खाली मारा, जमिनीवरती मारा, माणसांच्या अंगावरती लागेल असं मारू नका.
सुरुवातीपासून जरा दक्षता घ्या.
Republican Party of India Athawale गटाचे आदरणीय आयु अशोक दादा हितेंद्र निकम रायगड जिल्हा सचिव यांच्याकडून या ठिकाणी विशाल ड्रायव्हरला 500चा इनाम आहे, समाजन 500. त्याचबरोबर संतोष ड्रायव्हर खर्सी बारामुरे यांच्याकडून देवस्थानसाठी 101 रुपये. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
स्क्रीनवाले, स्क्रीनवाले लक्षात घ्या, आपण जरा सुट्टीपाशी जायचं. स्क्रीनवाले
पहिल्या गटाचं ना काय नाव आहे?
हा बरोबर.
भाऊ
सुटला 4 सुटला या मैदानाचा.
हिंद केसरी पुसेगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक 4 पळतो आहे आणि 4 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या, 7 गाड्यांच्या लढत चालू आहे. कोण होत आहे चौथा बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला शेवटच्या क्षणापर्यंत लढत अतिशय सुंदर.
काटा किर लढत आहे.
निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक 4 चा निकाल तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी स्वर्गीय रामशेठ शंकरशेठ पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकार ग्रुप विठ्ठल विठ्ठल ड्रायव्हर बुध, भुंगा फॅन्स क्लब कोहोजगाव अंबरनाथ ब या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचा आणि चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी मगाशी पळाली. मिलिंद शेठ कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा पळाला आणि उजवीला पळाला जगदीश बापू शिंदे उरळी देवाची यांचा 22-11 सोन्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांनी.
बरोबर आहे की? बरोबर आहे सर. चौथाच गट होता, पाचवा पळाला.
आत्ता 5.
निकाल येईल ना आता.
चला येऊ द्या. 6 ते 10चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. 6 ते 10चे बैलगाडी मालक कुणी वेळ लावायचा नाही, गाड्या मैदानात पटपट येऊ द्या.
हा चला 6 ते 10 वाले गाड्या मैदानात आणा.
सचिन भाऊ,
विठ्ठल ड्रायव्हरसाठी 100 रुपये आपले आपण जाऊन द्यायचे प्रामाणिकपणे.
गट क्रमांक 6 ते 10 चे गाडीवान गाड्या मैदानात येऊ द्या. गट क्रमांक 6 ते 10 चे गाडीवान.
फक्त आणि फक्त 5 मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. 5 मिनिटामध्ये जेवढ्या गाड्या येणार तेवढ्याच गाड्या खाली सोडल्या जाणार आहेत. अय गाडी मागे जाणार, गाडी मागे जाणार बैलगाडी मालक आपल्या मागे गोतावळा घेऊन जायची गरज नाही.
अहो स्क्रीनवाले, स्क्रीनवाले लक्षात घ्या, सुट्टी बसली, स्क्रीन बंद पडली. स्क्रीनवाले किती वेळा पुकार द्यायचा आपल्याला? हो छकडवाले बैल मोकळी खाली नेऊ नका हो.
गड क्रमांक 5 चा निकाल, 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी श्री कलेक्शन सातारा रोड आसनगाव, पावती नंबर 258 या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
ऐका, गाड्या सोडायला जाणार आणि राखीव तासात खाली जायचंय.
एक लक्षात घ्या, देवस्थानतर्फे आपल्याला विनंती. ए मोकळी बैल नेणार, ए मोकळी बैल, किती वेळा पुकार द्यायचा?
अहो गाड्या खाली नेत असताना राखीव तासातनं खाली जाओ. जे हितचिंतक गाड्या सोडायला खाली जाणार आहेत त्यांनी राखीव तासाने खाली जावा. विनाकारण आपण या ठिकाणी आसोडाचा वापर करायला होताय. शिस्त पाळा, शिस्तीचं पालन सर्वांनी करायचंय. गाड्या खाली सोडायला
गेल्या वर्षीचा पुसेगावचा एक नंबरचा मानकरी, गेल्या वर्षीचा पुसेगावचा एक नंबरचा मानकरी बाबू शेठ माने घरनिकी आणि MJ jewellers मैसूरकरांचा हिंद केसरी राजा धावण्यासाठी निघाला. लक्षात घ्यावं, ज्याचं नाव होतं त्याचंच नाव घेतलं जातं. बैलगाडी मालकांना विनंती हो,
गाड्या सोडायला जाणारे प्रेक्षक गाडीच्या मागे कुणी जायचं नाही. राखीव तास दोन्ही बाजूला आहेत, राखीव तासानं खाली जायचंय. विनाकारण आपण आसोडाचा वापर करायला होताय. चला सगळे मैदान मोकळं करा. आता 6 ते 10 खाली निघाला. 11 ते 15 चे बैलगाडी मालक गाड्या झुपाय घ्यायचे. 11 ते 15.
एक लक्षात घ्या, निकाली पंचांना विनंती आहे देवस्थान ट्रस्ट तर्फे संजू अण्णा, नितिराज जाधव, सुशांत जाधव, सचिन भाऊ, एकही गाडी देवस्थानचं म्हणणं आहे बिना झुपता खाली जाऊन देऊ नका. बिना झुपताचं गाडी दिसली तर ती थांबवा असं देवस्थानचं म्हणणं आहे.
देवकाते मॅनेजर, देवकाते मॅनेजर, खालची स्क्रीन बघा काय झालंय.
बैल मालकांना एक नम्रतेची विनंती आहे, एक लक्षात घ्या, हे बैलगाडी क्षेत्र आहे, माणसाचं क्षेत्र नाही, लक्षात घ्या.
देवकाते मॅनेजर, देवकाते मॅनेजर.
तुमचा शो नाही करायचं, बैल दिसू द्या.
स्क्रीनवाले, अहो देवकाते मॅनेजर स्क्रीनवाले आपल्याला वारंवार पुकार दिला जातो, लक्षात घ्या.
या ठिकाणी ट्रक ड्रायव्हर युवराज दिंडे इस्लामपूर यांच्याकडून या ठिकाणी देवस्थानसाठी रोख रुपये 200ची देणगी देण्यात आली. ड्रायव्हर आपलं मनपूर्वक धन्यवाद.
10 पाठवू का संजूंना? हा, 11 ते 20 या ठिकाणी गाड्या झुपायला घ्यायचे. 11 ते 20, 10 गट खाली बरोबर जाणार आहेत. 6 ते 10 खाली पळायला गेला. 11 ते 20 चे बैलगाडी मालक गाड्या झुपाय घ्या, कारण 10-10 गट खाली जाणार आहेत. 11 ते 20 चे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्यायचे आहेत. 11 ते 20 चे बैलगाडी मालक गाड्या झुपाय घ्या. 6 ते 10 खाली पळाय गेलाय, कुणी वेळ लावायचा नाही.
एक लक्षात घ्या, बैलगाडी मालकांना विनंती आहे की गट क्रमांक 11 ते 20 चे गाडीवान एकूण 120 गाड्या बरोबर खाली जाणार. लक्षात घ्या हो, गट क्रमांक 11 ते 20 एकूण 120 गाड्या एकदम खाली जाणार.
चला बॅरिकेडच्या आत आलेले बाहेर या. चला बॅरिकेडच्या आतमध्ये आलेले ऐकायला का प्रेक्षक? बॅरिकेडच्या आतमध्ये स्टेजच्या शेजारी कशाला आसोडाचा वापर करायला होताय? विनाकारण या ठिकाणी आपल्यावरती आसोडाचा वापर करायला लावू नका. शिस्तीचं सर्वांनी पालन करा. या प्रेमानं सांगितलं जातंय मैदानाच्या बाहेर या. प्रेमाचं सांगितलं जातंय मैदानाच्या बाहेर यायचंय. आणि ड्रायव्हर देवस्थान ट्रस्टचे या ठिकाणी गाडीचे ड्रायव्हर या ठिकाणी आपण यायचंय. गाडी ही बाजूला घ्या, अन्यथा एखाद्या बैल इकडे हुसकला गाडीचं नुकसान होऊ शकतं. देवाड्रायव्हर
आणि बैलगाडी मालक पुन्हा एकदा लक्षात घ्या, यात्रा कमिटीने या ठिकाणी 6 ते 10 पोहून आल्यानंतर 11 ते 20 असे 10 गट खाली पाठवायला सांगितलेले आहेत. आपण जात असताना लक्षात घ्या, 20 वाले आपण आड्याल बाड्याल व्यवस्थित उभे राहा. जे पुढं आहेत, जे पहिले गट आहेत त्यांना मागे राहू द्या, म्हणजे जेणेकरून खाली गोंधळ होणार नाही.